माझी ना नेहमीच म्हणजे नाटकातही आणि सिनेमातही अशी खूप सक्ती असते माझी की ही वाक्य किंवा यातले शब्द बदलायचे नाही.
बाईपणच्या वेळेस ना असे डीएम्स खूप यायचे आणि त्या त्या सगळ्या ज्या महिला आहेत त्या खूप पर्सनल माझ्याशी संवाद साधायच्या. आत्ता मराठी सिनेमे सुरू आहेत आणि ज्या पद्धतीने चालतायत, चांगला प्रतिसाद त्या सगळ्या सिनेमांना मिळतोय, तशा पद्धतीचा उत्तम उत्तम प्रतिसाद आमच्या सगळ्याच सिनेमांना मिळावा म्हणून हे प्रयत्न आहेत. बस.
डोळ्यात अश्रू आले कारण तू माझ्या सासूला खूप miss केलं.
Thank you, thank you.
प्रत्येकाच्या आयुष्यात होते ही स्टोरी मॅच, प्रत्येकाच्या, म्हणजे एकटं माझ्याच असं नाही, सगळ्यांच्या आयुष्यात ही स्टोरी मॅच होते.
त्या आयुष्याचा टप्पा पार करण्यासाठी कारणीभूत ठरतात. होय, त्या एकमेकांसाठी उभे राहू शकतात. नमस्कार. झी स्टुडिओज आणि सनफ्लॉवर स्टुडिओज यांची निर्मिती असलेला अगं अगं सूनबाई काय म्हणताय सासूबाई हा सिनेमा सोळा जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय. त्याचा आज ट्रेलर लॉन्चला त्या निमित्ताने आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. या सिनेमाचा दिग्दर्शक मी केदार शिंदे, ज्या प्रमुख अभिनेत्री आहेत निर्मिती सावंत आणि प्रार्थना बेहेरे, आणि झी स्टुडिओजचे भवेश आणि सनफ्लॉवर स्टुडिओज तर्फे सना. तर आता तुम्ही काय प्रश्न विचारायचे तर विचारा, मी उत्तर द्यायला तयार आहे.
अं, ताई, तुम्हाला प्रश्न माझ्याकडून.
बोला.
अं, त्यातल्या सरांनी मागे सांगितलं तुम्ही स्क्रिप्टमध्ये कुठेही बदल करून दिला नाही. ते त्याचा एक असं कारण असेल का की रिअल लाईफमध्ये तुमच्या असं काही घडलेलं आहे की तुमच्या ह्याच्यामध्ये तुम्ही राहिले?
<laughs> नाही नाही नाही, असं काही कारण नाहीये. मला नेहमीच असं वाटतं की लेखकाने प्रत्येक गोष्टीचा विचार करून जर ते स्क्रिप्ट लिहिलेलं असेल तर त्यात म्हणजे मला चांगलं आठवतं, अत्रेंचं असं म्हणणं असायचं की माझ्या नाटकामध्ये काही ॲडिशन्स घ्यायच्या नाहीत, अशासाठी की माझ्या ताजमहालाला कोणी विटा लावायच्या नाही. सो मला असं वाटतं की बरोबर आहे त्यांचं, त्यांनी काहीतरी विचारपूर्वक लिहिलेलं असेल. जेव्हा नसतं तसं तेव्हा आम्ही ऍड करतोच, पण जेव्हा छान लिहिलेलं स्क्रिप्ट असेल तर ते का बदलावं मुळात. आणि दुसरं, प्रत्येक कॅरेक्टरचा एक रिदम असतो. म्हणजे मी जी कामं करते त्यामध्ये मी हे बघते की प्रत्येक कॅरेक्टरचा एक रिदम असतो. त्या रिदम तोडून वेगळंच जर काही कॅरेक्टर स्वतःचं वाक्य बोलायला लागले किंवा शब्द बदलायला लागले तर तो सगळा बॅलन्स जातो. म्हणून माझी ना नेहमीच म्हणजे नाटकातही आणि सिनेमातही अशी खूप सक्ती असते माझी की ही वाक्य किंवा यातले शब्द बदलायचे नाही. आणि त्यांनी बऱ्याच वेळेला खूप फायदा झालेला आहे आम्हाला. सो इथे मी तेच अप्लाय केलं होतं.
ते रिअल लाईफमध्ये कुठे स्टोरी तिची मॅच होते का किंवा
प्रत्येकाच्या आयुष्यात होते ही स्टोरी मॅच, प्रत्येकाच्या, म्हणजे एकटं माझ्याच असं नाही, सगळ्यांच्या आयुष्यात ही स्टोरी मॅच होते. कारण ही स्टोरी एका कुटुंबाची आहे मुळात. ही स्टोरी फक्त सासू सुनेची नाहीये. म्हणजे त्या सासू सुना त्या सगळ्याबरोबर कसं डील करतात, कसं त्या गोष्टींना हँडल करतात याची स्टोरी आहे, पण ही एका कुटुंबाची गोष्ट आहे. तर कुटुंबाची गोष्ट असल्यावर प्रत्येक जण त्याच्यात स्वतःला बघणारच. आणि प्रत्येक जण, किंवा तुम्ही असंही म्हणाल की मा-, माझी मावशी अशी आहे किंवा माझा मामा असा वागतो किंवा मावशीची सून ना अशीच आहे अगदी, असं तर तुम्ही नक्की म्हणाल. तर त्यामुळे हा सिनेमा तसा प्रत्येकाच्या जीवनाशी संबंधित आहे.
प्रार्थना, आठ वर्ष मॅरेज आणि त्यातून परत काय मगाशी बोलली, आई बद्दल बोलली, परत सासूबद्दल बोलली, म्हणजे तुझ्या या स्टोरीला मॅच होते का पिक्चर?
हम्म. हम्म. मी तेच म्हणाले ना, या जसं मी सांगितलं तसं आठ वर्षानंतर मला हा अनुभव आलाय की आ- आई आईच असते, सासू सासूच असते. सासू आई होऊ शकत नाही, पण सासू एक खूप चांगली मैत्रीण होऊ शकते, खूप घट्ट तुमची बेस्ट फ्रेंड होऊ शकते. आणि I think तेच या फिल्ममध्ये पण तुम्हाला फिल्म बघितल्यावर I think तुम्ही पण तेच अनुभव फॉर शुअर.
केदार, आता तू बोलताना असं म्हणालास की झीकडे जाण्याआधी तू आणखी काही ठिकाणी फिरून आलास खरं तर किंवा गेला
नाही नाही नाही
क्लिअर कर,
होतास.
नाही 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 या सिनेमासाठी नव्हतं ते.
क्लिअर कर या सिनेमासाठी.
ओके,
माझं म्हणणं होतं की तो मी झी बरोबर असोसिएट होतो, त्याच्यानंतर मी चॅनल पण हेड होतो ना, त्यामुळे त्या अनुषंगाने बोललो.
बर,
ते या सिनेमाशी काही संबंधित नाही.
बरं झालं तुम्ही हा प्रश्न विचारला, कारण मगाशी हा जेव्हा म्हणाला ना तेव्हा मलाही असं वाटलं की याने क्लिअर करायला हवं.
हा, कारण तोच माझ्याही मनात प्रश्न पडला.
सिनेमा घेऊन तो इतर ठिकाणी फिरला नाही, सिनेमा घेऊन तो त्यांच्याकडेच गेला. तो इतर ठिकाणी म्हणजे तो खूप वेगवेगळ्या ठिकाणी कामं केली त्यांनी, असं म्हणायचं.
हा, म्हणजे मी मी जसे झीच्या सिरियल्स केल्या, तशा कलर्सच्या पण केल्या, तशा मी इतर सोनीच्या पण केल्या. मी एका चॅनलचा हेड पण झालो, म्हणून म्हटलं सगळीकडे फिरून मी पण आलो.
ओके, बर, ह्याचा म्हणजे ह्याच्या पुढचा माझा प्रश्न असा आहे की ह्याचा आधीचा तुझा जो सिनेमा होता बाईपण भारी देवा, त्यांनी एक मोठा बेंचमार्क निर्माण केला, जवळपास तो शंभर कोटीच्या जवळ गेला होता, पण आपला अजूनपर्यंत एकही मराठी सिनेमा तो टप्पा गाठू शकलेला नाही.
नाही, सैराटनी केलं.
ही ही फिल्म गाठू शकली आता.
नाही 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 असं काय, आम्ही ना ज्या क्षेत्रात आहोत सगळे, आमचं काम करणं काम आहे. तो म्हणजे असं कसं आहे ना की सचिन तेंडुलकर किंवा विराट कोहली मैदानावर उतरताना मी आज शंभरच करीन या भावनेने उतरतात, पण ते ते नसतं, भारत जिंकला पाहिजे एवढंच डोक्यात असतं. तर माझं स्वतःचं मत आहे की ज्या पद्धतीने आत्ता मराठी सिनेमे सुरू आहेत आणि ज्या पद्धतीने चालतायत, चांगला प्रतिसाद त्या सगळ्या सिनेमांना मिळतोय, तशा पद्धतीचा उत्तम उत्तम प्रतिसाद आमच्या सगळ्याच सिनेमांना मिळावा म्हणून हे प्रयत्न आहेत. बस.
भवे सर, तुम्हाला या रिलेटेड प्रश्न आहे की हा चित्रपट जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचावा यासाठी तुमचे काही वेगळे मार्केटिंग स्ट्रॅटेजी प्लॅन्स आहेत, तुम्ही शेअर करा.
हा चित्रपट आमच्यासाठी खूप स्पेशल आहे. मी मगाशी म्हणालो की ह्या नवीन वर्षाचा हा आमच्यासाठी पहिला चित्रपट आहे आणि जो सुद्धा जेवढं सुद्धा आमचं लर्निंग आहे एवढे चित्रपट केल्यानंतर ते सगळं ते सगळं पणास लावून त्या चित्रपटाचं मार्केटिंग आणि डिस्ट्रीब्युशन करण्याचा प्रयास आमचा राहील. आणि जसे हे म्हणाले तसं तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर तुम्हाला हवं होतं त्या दृष्टीने जास्तीत जवळ म्हणजे उलाढ डावे तो तो माईचा उलाढ डावा ह्या दृष्टीने आम्ही सगळ्यांचे प्रयत्न असणार आहेत. आणि ह्यामध्ये मी एक मात्र नक्की अंडरलाईन करेन की केदार शिंदे हे फक्त डिरेक्टर नाही, मला वाटतं त्याचा जो अनुभव आहे इंडस्ट्रीमधला, ऑडियन्स अंडरस्टँडिंग, त्यांचे जे बारकावे निघतात, त्यांचे इनपुट्स निघतात, मार्केटिंगमध्ये असेल, एवढ्या प्रोडक्शनमध्ये असेल, आणि या पॅशन एवढ्या वर्षांनी सुद्धा ते काम करतात. It's a big learning, it's a big learning. आणि मला असं वाटतं हा जो मनाचा ओपननेस असतो की मी मगाशी पण म्हणाले की एकोणीसावा चित्रपट आणि आता particularly kind of feeling, त्याच्यावर काम करायला खूप मजा येते आणि त्याचे इनपुट्स खूप खूप शार्प असतात आमच्यासाठी. ते अजूनही it is helping us market the film better, त्याच्यामध्ये फिल्म.
सर, दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये सासू आणि सून याचं जे एक बदललेलं अ, जे काही नातं आहे, हे पडद्यावरती मांडताना अ, तुम्हाला वेगळं काय अ, म्हणजे यामध्ये पैलू तुम्हाला दाखवावे लागले होते?
आज मी आहे ना एक छान कॅप्शन लिहिली आहे. हा ट्रेलर जेव्हा आउट होईल ती कॅप्शन मी वाचून दाखवतो. मला असं वाटतं की या कॅप्शनमध्ये सगळ्या गोष्टी आल्या की स्त्रिया एकत्र आल्यावर नुसत्याच गप्पा नसतात, त्या आयुष्याचा टप्पा पार करण्यासाठी कारणीभूत ठरतात. होय, त्या एकमेकांसाठी उभे राहू शकतात. सो या एका लाईनमध्येच ना या फिल्मची जी जे काही म्हणणं आहे ते सांगण्याचा प्रयत्न आहे. प्रत्येक घरामध्ये, शंभरातल्या अठ्ठ्याण्णव घरामध्ये कुठेतरी वाद संवाद, मतभेद विचारांचे अशा गोष्टी असतात, कारण ते जनरेशन्स वेगवेगळे आहेत. पण जसं एक एका बाईच्या मागे दुसरी बाई खंबीरपणे उभी राहू शकत नाही का, हा जो क्वेश्चन मार्क आहे त्याचं उत्तर हा सिनेमा नक्की देईल.
की नाटकामध्ये वैविध्यपूर्ण भूमिका मी केल्या, कारण तशा भूमिका माझ्याकडे आल्या. मी खूप सिनेमे नाही केले काही अंतरानंतर, कारण तशा भूमिका आल्या नाहीत. ज्या आल्या त्या मला कराव्याशा वाटल्या नाहीत. आणि जेव्हा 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 मी काहीतरी वेगळं आलं, मग ते छोटं असो किंवा मोठं असो, जेव्हा काहीतरी वेगळी भूमिका माझ्याकडे आली तेव्हा तेव्हा मी केले. म्हणजे त्याचं एक उदाहरण म्हणजे आमचाच झीचा चित्रपट आहे उत्तर. छोटीशी भूमिका आहे पण ती खूप महत्वाची आहे. एका चांगल्या प्रोजेक्टचा आपण भाग होणं माझ्यासाठी खूप महत्वाचं असतं. मला नेहमीच असं वाटतं की सिनेमा जर चालायला हवा असेल, मराठी सिनेमा चालायला हवा असेल तर प्रत्येक चांगल्या प्रोजेक्टमध्ये माझा हातभार लागला पाहिजे असं मला नेहमी वाटतं. आत्ता दोन्ही आपल्याकडे सिनेमे, मराठी सिनेमे उत्तम चाललेत पहिल्याच महिन्यात दोन हजार सव्वीसच्या, आणि त्या दोन्ही सिनेमामध्ये मी छोटे छोटे रोल केलेले आहेत आणि ते उत्तम आहेत. मला स्वतःला असं फिलिंग नेहमी येतं की आपण जे करू, माझं नेहमीच म्हणणं की चालणं न चालणं प्रेक्षकांच्या हातात आहे, पण ते जे मी करेन ते उत्तम असावं निदान माझ्यासाठी, याची काळजी मी घेते. आणि हे जे आत्ता माझ्या समोर आलंय ते अत्युत्तम आहे. आता ते तुम्ही ठरवायचंय की ते कसं आहे.
अं, केदार सर, आता ट्रेलरवरून हे मात्र नक्कीच निश्चित झालेलं आहे की हा चित्रपट अं, सासूबाई आणि सुनबाई यांच्यामधला समन्वय साधणारा आहे. तर तुम्हाला असं वाटतंय का की समस्त पुरुष वर्ग निर्धास्त होणार आहे आता, की निदान त्यांच्या मनातलं तुम्ही या चित्रपटामधून दाखवत नाही?
हे बघा, मी बाईपण केला होता, खरं पुरुषांसाठी केला होता, तो अधिक बायकांनीच बघितला. कारण पुरुषांनी जर बाईपण बघितलं असता तर बाईच्या जे काही म्हणणं आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न झाला असता. पण बायकांनीच एवढी गर्दी केली की पुरुष फार कमी राहिले. यावेळी कटाक्षाने पुरुषांनी हा विचार करण्याची गरज आहे की जर हे आपण या सिनेमाला आपल्या सगळ्या कुटुंबालाच घेऊन गेलो तर मग ना सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करूनच कुटुंब बाहेर येईल. त्यामुळे आता ती जबाबदारी समस्त पुरुषांची आहे की बायका तर जाणारच आहेत, पण पुरुषांनी पण ती बघण्याची गरज आहे की आपण कुठे कुठे हे सगळं टॅकल करू शकतो आणि हँडल करू शकतो आणि काय घडू शकतं जर आपण हे समन्वय साधला तर.
सर, मग कधी तुम्हाला समजा डीएम आला की माझ्या घरात सासू सुनेमध्ये भांडण चालू आहे, तर तुम्ही मदत कराल?
माझ्या घरी
नाही नाही, डीएम आला तर डीएम.
नाही, एका पुरुषाने जर तुम्हाला डीएम केला की माझ्या घरी अं, भांडण चालू आहे सासू सुनेमध्ये, मी मधल्यामध्ये सँडविच झालेलं आहे, तर मी मदत कराल, तर तुम्ही त्यांना काय सांगाल?
अच्छा डीएम नाही, मी त्याला सांगेन की मला त्याच्या अगोदर एक सांगायचं तुम्हाला, बाईपणच्या वेळेस ना असे डीएम्स खूप यायचे आणि त्या त्या सगळ्या ज्या महिला आहेत त्या खूप पर्सनल माझ्याशी संवाद साधायच्या की आमचा काय प्रॉब्लेम आहे. बरं, तो मी काय डॉक्टर नाही आहे, मी काही थेरपीवाला नाही आहे की त्यांना मी त्यांच्या सगळ्यांची उत्तर देऊ. पण मला आनंद काय वाटला माहिती ना, त्यांना इतका मी जवळचा वाटतोय की ते माझ्याशी संपर्क साधतायत. या निमित्ताने पुरुषांना जर वाटलं माझ्याशी तो संपर्क साधावा तर नक्कीच त्यांना मी त्याची उत्तरं देईन. मी खरं कन्सल्टन्सी काढू का याची?
सना, प्रश्न तुला आहे.
सर, एक पर्सनली thank you बोलायचंय, कारण हा आज चित्रपटाचा ट्रेलर पाहिला, मा- माझ्या डोळ्यात अश्रू आले, कारण तू माझ्या सासूला खूप मिस केलं.
राईट.
Thank you, thank you.
Sir, एक माझं
सना, प्रश्न तुला आहे. एक assistant director and an actor, now as a producer, आणि that too you are producing दिग्गज, मराठीचं दिग्गज डायरेक्टर, तर कसं तुला ते सुरुवात कशी होती, कसं वाटतं?
दडपण तर आहेच. ते कुठल्याही आपण कुठल्याही क्षेत्रात मी असती आणि नवीन काम कुठलंही घेतलं असतं तर दडपण असतंच. असिस्टंट डिरेक्शन केलंय म्हणून थोडं कॅमेरा मागचं कसं असतं ते कळायचं, लाईक त्याच्यामुळे शिकली. ऍक्टिंगमुळे कॅमेरा पुढे कसं असतं अख्खं तेही शिकली. आणि प्रोड्युसर म्हणून किती पैसा लागतो आणि किती ऍक्च्युली कष्ट कठीण आहे. असं वाटतं की नाही, प्रोड्युसरनी काय पैसे दिले की झालं, काम संपलं, होते फिल्म, पण तसं नाहीये. सगळ्यात कठीण ऍक्च्युली माझ्यासाठी प्रोड्युसर म्हणणंच होतं.
केदार, तू अनेक अ, दुसऱ्या निर्मात्यांबरोबर काम केलेलं आहेस, तर सना बरोबर तुझा एक्सपिरियन्स कसा होता? ती निर्माती म्हणून तुला कशी वाटली, त्याच्याबद्दल काय सांगशील?
माझी मुलगी म्हणून नाही बोलत आहे, पण ना सॉर्टेड आहे ती. आणि मला या दोघी सांगायच्या, अरे ती सना येऊन आत्ता आमच्या व्हॅनिटीमध्ये येऊन गेली, मला पत्ता पण नाही लागायचा की ज्यावेळेस ती काही बोलायचं असेल, तिला काही पर्सनल बोलायचं असेल, काही व्यवहाराचं बोलायचं असेल, क्रू बरोबर कशा पद्धतीने वागायचं, ती माझ्या सेटवर आयुष्यात कधीच प्रिन्सेस म्हणून आलेलीच नाही. आजही मा-, माझ्या बाजूला जेवायला बसण्याच्या ऐवजी ती जास्तीत जास्त माझ्या असिस्टंट बरोबर जेवणाचाच प्रयत्न करते की हा तिने सगळं बघितलंय ना घरात. त्यामुळे आजही यांच्या बरोबरचे आता ति-, तिचा पण संपर्क निर्मितीताई बरोबर आणि प्रार्थना बरोबर पहिल्यांदाच आला, पण ते प्रोड्युसर ती कशी आहे हे दिग्दर्शक म्हणून मी सांगण्यापेक्षा ना या दोघी जणून सांगू शकतील की ती प्रोड्युसर म्हणून कशी आहे. मी मला तर ती माझेच पैसे देत नाही.
ते ते होतं ते कधी सरांचे पैसे कधी
नाही, my money is my money, your money is your money असं आहे.
नाही नाही, your money is my money.
पण ते
अजून खूप लोकांचे पैसे दिलेले नाही आणि येतात फोन मला, सो त्यांना thank you. आणि थांबा थोडं देते.
माझा प्रश्न सना सना प्रार्थना आणि निर्मिती यांना. मुळात गेल्या वर्षी महाराष्ट्र शाहीर मधलं तुझं गाणं बहरला मधमास, त्याच्यावरती अनेक जणांनी रील्स केले आणि आता अगं अगं सुनबाईवरती रील्स होत आहेत. जेव्हा अनेक जणी रील्स करत असतात आणि त्या निमित्ताने म्युझिक पोचत असतात, तर म्युझिक बद्दल तुम्हाला तिघींना काय वाटतं ते मला ऐकायचं.
मला वाटतं संगीत हा प्रत्येकाच्या आयुष्यातला अगदी अविभाज्य घटक आहे, कारण ते संगीत नसेल आपल्या आयुष्यात तर आपण आनंद कसा साजरा करणार. आणि माझा जो दिग्दर्शक आहे त्याच्या कणाकणात संगीत भरलेलं आहे, कारण बाबांकडून वारसा घेतलेला आहे त्यांनी, शाहीर साबळेंकडून वारसा घेतलेला आहे त्यांनी. आणि त्याला ना प्रत्येक सीन त्या म्युझिक सकट दिसत असतो. म्हणजे तो सीन समजावून सांगताना सुद्धा मला असेच सीन सांगायचा समजावून की आणि मग तू येतेस अशी इथे बसून थांब, आणि मग ते म्हणजे करताना नॉर्मल सीन असेल पण माझ्याही ते लक्षात यायचं की इथे काहीतरी याला म्युझिक वापरायचंय. त्यामुळे एक बरं व्हायचं की तिथे कुठे मला पॉज घ्यायचंय, कुठे मला फास्ट करायचंय, या सगळ्या गोष्टी खूप जमून येतात. आणि त्याला संगीताचा कान पण उत्तम आहे. त्यामुळे या सिनेमाचं संगीत उत्तम आहे याच्याबद्दल वादच नाही.
Thank you very much.
Thank you.
Thank you.